नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्महत्या करण्याआधी धनंजय नागरगोजे यांची शेवटची फेसबुक पोस्ट काय आहे, त्याने या पोस्टमध्ये आपल्या मुलीची माफी मागितलेली आहे. ती सविस्तर पोस्ट आपण बघूयात. मित्रांनो, बीड सध्या चर्चेचा विषय आहे आणि बीडमधल्या घटना यानं त्या कारणासाठी सध्या चर्चेचा विषय आहे. अशातच तीस वर्षीय एका शिक्षकानं स्वतःचं आयुष्य संपवून घेतलेलं आहे आणि आयुष्य संपवून घेण्या अगोदर एक फेसबुक पोस्ट सुद्धा लिहिली आहे. आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे धनंजय अभिमान नागरगोजे, ज्याचं तीस वर्षीय आयुष्य होतं आणि ते व्यवसायाने शिक्षक होते. ते म्हणतात की हे लोक मला हाल हाल करून मारतील, मोठे लोक मला मारतील, मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. अशा अनेक पोस्ट धनंजय नागरगोजे यांच्या फेसबुकवर दिसतील आपल्याला. ते या पोस्टमध्ये म्हणतात, श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाहीये. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नात स्वप्नातच ग्रहण लागले आहे. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आला नाही, कधी मी कुणाला दोन रुपयाला सुद्धा फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर एकदा तुझ्या बापूला माफ कर, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजूनही काही कळत नाही, कारण तुझं वय आहे फक्त तीन वर्ष. तुला काय कळणार? ज्याला कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळाला नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगलाच वागला. पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे. विक्रम बापूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्याचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्षापासून काम करतोय, अजूनही मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाटेला आलो आहे.
काय करू, माझ्यापाशी कोणताच पर्याय या लोकांनी ठेवलेला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाहीये, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी मला माफ कर, माफी मागण्याच्या पण लायकीचा नाहीये मी, तरी पण शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतोय, खूप त्रास होतोय मला. विक्रम बाबुराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी मला खूप त्रास दिला आहे. यांच्यामुळेच मी माझं जीवन संपवित आहे. आतापर्यंत मी कोणाच्याच भावना दुखवल्या असतील तर मोठ्या मनाने मला माफ करावे. सर्वांना माझा शेवटचा राम राम. मित्रांनो, ही पोस्ट आपण पाहिलेली आहे. धनंजय नागरगोजे जे शिक्षक होते त्यांनी ही आत्महत्या करण्यापूर्वी फेसबुकवर ही पोस्ट टाकली होती. ती फेसबुक पोस्ट तुम्हाला सुद्धा त्यांच्या अकाउंटवरती बघायला भेटेल. मित्रांनो, बीड नाना प्रकारे सध्या चर्चेत आहे आणि अशा घटना मनाला सुन्न करतात. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या घटनेबद्दल तुमच्या ज्या काही भावना असतील त्या भावना आम्हाला नक्की कळवा खाली कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.